श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद तिसरा, अध्याय 22वा. कर्दम ऋषी व मनुकन्या विवाह. मनु कर्दम ऋषीला म्हणतो, परस्परांचे रक्षण करणाऱ्या आत्मरूप विप्रक्षत्रियांचे तो सद्रूप निर्विकार देव रक्षण करीत असतो. ज्या अर्थी आपण मज प्रचार रक्षणेच्छुला अनुलक्षून धर्मकथन केला, त्या अर्थी आपल्या दर्शनामुळेच माझे सर्व संशय निवृत्त झाले. तेव्हा कन्या वात्सल्याने खिन्न झालेल्या मजदीनाचे भाषण ऐकून घेण्याची कृपा करावी. नारदाच्या मुखातून तुमचे शील, श्रुत, रूप, वय व गुणश्रवण केल्यापासून तुमच्याशी विवाह करण्याचा माझ्या कन्येचा निश्चय झाला आहे. तरी सर्व दृष्टीने तुम्हाला अनुरूप असलेल्या माझ्या या कन्येचा स्वीकार करा. कर्दम ऋषी म्हणतो, ठीक आहे, मला विवाह कर्तव्य आहे व तुझ्याही कन्येचे दान व्हायचे आहे. यामुळे हा विवाह संबंध आपण उभयंतांना अनुरूप व श्रेष्ठ आहे. जी स्त्रियांना भूषणभूत आहे व ईशचरण सेवा न घडलेल्यांना जिचे दर्शनही दुर्घट आहे, अशी स्वतःहून प्रार्थना करीत आलेली मनुकन्या व उत्तानपादाची भगिनी, तिचा अंगीकार कोणता ज्ञानी पुरुष करणार नाही. यास्तव गर्भधारणा होईपर्यंत स्वीकार करणे असा संकेत करून मी हिचा स्वीकार करेन. तो प्रजापतींचाही अधिपती भगवान अनंत मला प्रणाम होय. मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, इतकेच बोलून कर्दम ऋषी मनामध्ये विष्णूचे ध्यान करीत स्वस्थ बसला. भार्येचा व कन्येचा स्पष्ट अभिप्राय लक्षात घेऊन मनूने गुणसंपन्न कन्या त्या कर्दमाला अर्पण केली. कन्येचा विरह सहन होईनासा झाल्यामुळे अश्रू ढाळून त्या चक्रवर्ती मनूने आपल्या कन्येचे केश भिजवून टाकले. मुनिश्रेष्ठ कर्दमाचा निरोप घेऊन भार्येसह तो आपल्या नगरात परतला. परतीच्या मार्गावर दोन्ही तीरांवरील आश्रमवासी मुनींनी सामोरे जाऊन त्यांचे स्वागत केले. भगवान मनूने ज्या यज्ञपुरुषापासून त्याला भूमिरूप स्थान प्राप्त झाले, त्या यज्ञपुरुषाचे कुश काश समय हिरवेगार गवत बहिर पसरून यजन केले. त्या बहिष्मती नगरीमध्येच मनु राहत होता. तेथे तो आपल्या तापत्रय विनाशक अशा गृहामध्ये गेला व तेथे त्याने धर्म व अर्थ यांना विरोध न येऊ देता भोग भोगले. गंधर्वाच्या स्तुतीस न भाळता तो राजा मनु एकाग्र चित्ताने रोज हरिकथा श्रवण करीत असे.
एकदा मुनींनी प्रश्न केला असता सर्वदा प्राणीमात्रांचे हित करणाऱ्या त्या मनूने मानवांचे वर्णाश्रम विषयक असे अनेक प्रकारचे शुभधर्म कथन केले. आता त्याची कन्या जी देवहूती तिचे चरित्र तू श्रवण कर. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील 22वा अध्याय समाप्त झाला.